Hi hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या वेळी कोणती साडी नेसायची. म्हणजे तुम्हाला समजलंच असेल, कारण प्रत्येक स्त्रियांना साडी म्हणजे जीव की प्राण असतं, खूप आवडतं. तर म्हणजे आता जर सकाळी कार्यक्रम असेल तर कोणती साडी नेसायची, कोणत्या कलरची नेसायची, रात्री असेल तर कोणत्या कलरची नेसायची, कोणत्या टाईपची असायला हवी, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला पाहूया. नेहमी आपल्याला हा प्रश्न पडतो की कोणती साडी नेसायची, काय करायचं, म्हणजे ते चांगला दिसेल का, म्हणजे जास्त भडक मेकअप तर नाही झालेला ना, असं आपल्याला सतत वाटत राहतं. तर मग मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे मोस्टली सकाळी 9 ते म्हणजे 12पर्यंत जर असेल, कोणता पण फंक्शन असू दे, लग्न असू दे, बर्थडे पार्टी असू दे, काही असू दे, म्हणजे सकाळ सकाळी जेवढा प्रकाश जास्त असतो तेवढी साडी आपल्याला फेंट कलरची, म्हणजे जे नैसर्गिक कलर आहेत, फेंट कलर युजली ते आपल्याला यूज करायचे. जसं की येल्लो आहे, स्काय ब्ल्यू आहे, जेवढे पॉसिबल होतील ना तेवढे फेंट कलर आपल्याला निवडायचे आहेत. कारण काय होतं, जर तुम्ही सकाळ सकाळी जर भडक म्हणजे लाल कलर, जांभळा, जे डार्क कलर आहेत, म्हणजे हा बॉटल ग्रीन, जर असे तुम्ही डार्क कलर निवडले ना तर मग ते जास्त भडक वाटेल. कारण आपण साडी नेसणार, त्याच्यावर जर तुम्ही मेकअप पण केला, जरी आय मेकअप केला तर ते खूप म्हणजे खूप भडक वाटतं. मग सगळे सगळे मोस्टली म्हणतातच काय नट्टापट्टा झाला, म्हणजे किती ओव्हर मेकअप झाला, भडक वाटतो. त्यासाठी आपल्याला साडीचाच कलर फेंट निवडायचा. तर ते कोणते कलर मी थोडे तुम्हाला एक्झाम्पल दाखवते. तर हे बघा, तुम्ही हा कलर बघू शकता, म्हणजे हा डार्क, जास्त डार्क पण नाही आहे, जास्त फेंट पण नाही आहे, म्हणजे हळकुंडी कलरमध्ये आहे हा कलर. तर तुम्ही अशा प्रकारचे म्हणजे हा कलर चूज करू शकता. ही कॉटनची साडी आहे. लग्नाचा जरी फंक्शन असेल तर आता हल्ली असा नाही आहे की लग्नाचा फंक्शन आहे म्हटलं काठपदरची साडी नेसायला पाहिजे. तुम्ही कॉटनही प्रेफर करू शकता आणि ते छान पण दिसतं, खूप छान दिसतं. तर हे बघू शकता तुम्ही, ही थोडी पार्टी वेअर साडी आहे, अंगाबरोबर मस्त बसते. आणि तुम्ही याचा कलर बघू शकता, म्हणजे किती फेंट कलर आहे याचा. सकाळ सकाळी हा कलर खूप खुलून दिसतो. हा पण कलर तुम्ही बघू शकता, बिस्किट आणि ग्रे, बिस्किट कलर आणि ग्रे कलर याचं कॉम्बिनेशन आहे आणि अंगाबरोबर पण छान बसते. म्हणजे मोस्टली मला हे सांगायचं आहे की सकाळ सकाळी फेंट कलर जितके पॉसिबल आहे तेवढे तुम्ही फेंट कलर चूज करा, जेणेकरून ते छान दिसेल. नंतर तुम्ही हा पण कलर बघू शकता, म्हणजे इथं गोल्डनचं काम आहे खाली आणि असा अबोली कलरमध्ये कलर आहे, म्हणजे फेंट आहे. तर आता पाहूया, म्हणजे जर दुपारचा कोणता पण फंक्शन असेल तर कोणती साडी नेसायची. कारण मोस्टली ना आपले काय होतं, दुपारचे लग्नाचे मुहूर्त असतात मोस्टली 12:30, 1:30, म्हणजे खूपदा दुपारीच असतं. तर त्यावेळी कोणत्या कलरची साडी नेसायची तर ते आता आपण बघूया. तर चला आता बघा, तुम्ही ह्या कलरच्या साड्या नेसू शकता. म्हणजे हा येलोमध्येच आहे पण जास्त फेंट पण नाही आहे, जास्त डार्क पण नाही, म्हणजे असा आंबा कलरमध्ये मोडतो. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल केसरी कलर आहे, हा कलर आंबा कलर आहे, त्याच्यानंतर पिस्ता कलर आहे, जे डार्क मोरपंखी कलर आहेत, म्हणजे जास्त डार्क पण नाही आणि जास्त फेंट पण नाही, जो मधला कलर असतो ना तो. आता ह्याला कॉन्ट्रास्ट डार्क कलर आहे आणि ही साडी मी ऑनलाईन अमेझॉनवरून घेतली होती. तर आता ही पहा, ही दुसरी साडी, म्हणजे जसं की हा पोपटी कलर आहे आणि ह्याच्यावरती थोडं शाईन आहे आणि कॉन्ट्रास्टला ह्याला रेड कलर आहे. म्हणजे अशा प्रकारच्या साड्या तुम्ही नेसू शकता दुपारच्या कार्यक्रमाला, खूप म्हणजे खूप छान दिसतात हे कलर. आणि थोडा मेकअप पण असेल दुपारचा तर काहीच हरकत नाही, छान दिसतो दुपारचा मेकअप. जास्त भडक नाही, जास्त फेंट पण नाही, मीडियम थोडासा केला तर मग मस्त वाटून जातं. आणि मोस्टली जर दुपारी जास्त मेकअप केला तर ऊन खूप असतं, त्यामुळं ते मेल्ट होण्याचं किंवा मेकअप खराब होण्याचे, आपल्याला घाम येतो त्यामुळे खूप चान्सेस असतात. त्यामुळं जर जेवढा होईल तेवढा नो मेकअप लुक केला किंवा मीडियम मेकअप लुक केला तरी पण चालू शकतो. तर ह्या अशा प्रकारचे तुम्ही कलर निवडू शकता. तर हे बघा, ही पण म्हणजे अशी पार्टी वेअरमध्येच आहे आणि तुम्ही कलर बघू शकता. हा कलर तुम्ही संध्याकाळी पण चूज करू शकता, कारण काय आहे ह्याच्यावरती थोडं शाईन आहे, ह्या साडीवरती थोडं शाईन आहे आणि काठ पण ह्याचे चॉकलेटी आहेत, असे गोल्डन वर्क आहे त्याच्यावर, लेस आहे म्हणजे, आणि शाईन आहे त्यामुळे छान दिसते. म्हणजे हा कलर कसा आहे, जास्त फेंट पण नाही आहे आणि जास्त डार्क पण नाही आहे. तर आपण असे दुपारच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी कलर हे असे निवडू शकतो. हा कलर दुपारी पण छान दिसतो, रात्री पण छान दिसतो, कारण ह्याच्यावर थोडी शाईन पण आहे आणि लाईट अँड वेट साडी अंगाबरोबर बसते आणि छान पण वाटते. जर आपले छोटे मोठे कार्यक्रम असतील, जसं की बारसा आहे, वास्तुशांती आहे, कोणाचा बर्थडे आहे, त्यावेळेस आपण ह्या साड्या नेसू शकतो. तर आता आपण बघणार आहे रात्रीच्या वेळी कोणत्या साड्या नेसायच्या. तर जेवढा डार्क कलर पॉसिबल आहे तेवढा तुम्ही रात्री नेसू शकता, खूप छान दिसतो रात्रीचा. म्हणजे एक तुम्हाला मी लॉजिक सांगते, जेवढा म्हणजे अंधार जास्त आहे तेवढा कलर डार्क यूज करायचा आणि जेवढा फ्रेश कलर आहे म्हणजे जेव्हा प्रकाश जास्त असतो तेव्हा तुम्ही फेंट कलर निवडू शकता. सिंपल साध्या भाषेत तुम्हाला मी सांगते, हे आहे म्हणजे त्याचं गणित थोडक्यात सांगायचं म्हणजे. तर आता आपण बघूया रात्री कोणत्या कलरचं. तर जसं की हा बघा लाल कलर आहे, हा तुम्ही रात्री प्रेफर करू शकता. आणि जेव्हा संध्याकाळी किंवा रात्री फंक्शन असेल कोणता पण, तर तेव्हा डार्क कलर निवडायचा आणि थोडे शिमर, म्हणजे साडीवर आता हे बघू शकता तुम्ही, थोडं टिकली वर्क असेल तरी छान दिसतं, किंवा थोडं शाईन असेल साडीवर, किंवा आपलं शिमर असेल थोडं, त्या साड्या खूप छान दिसतात. एखादी लेस असेल त्याच्यावर थोडी डिझाईन असेल, म्हणजे कोणतं पण काम असू दे, एम्ब्रॉयडरी असू दे किंवा टिकली वर्क असू दे, खूप छान दिसतं ते. आता अशा प्रकारच्या साड्या म्हणजे मी का म्हणते तुम्हाला, एकतर ही डार्क कलर आहे, रेड कलर आहे आणि त्याच्यावर गोल्डनचं डिझाईन पण आहे आणि प्लस हे असं तुम्ही बघू शकता थोडं काम पण केलेलं आहे या साडीवर, त्यामुळे खूप छान दिसतं, उठून दिसतं. आणि अशा साड्या तुम्ही दुपारी पण यूज करू शकता, काहीच हरकत नाही, कारण लालमध्ये हा फ्रेश कलर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लाल साडीवरती गोल्डन वर्क आहे, त्यामुळे ते खूप उठून दिसतं. तर नेक्स्ट साडी आता तुम्हाला किंवा नेक्स्ट कलर मी तुम्हाला सांगते, तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. तर हे बघू शकता तुम्ही, नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि त्याच्यावरती हिरव्या कलरची डिझाईन आहे, खूप छान दिसतं रात्रीला. आणि महत्त्वाचं म्हणजे मी का म्हणते, परत ह्याच्यावर गोल्डन कलरने म्हणजे असं धाग्याचं काम आहे, थोडं म्हणजे डिझाईन आहे याच्यावरती. तुम्ही बघू शकता ह्या साडीचा कलर पण थोडा फिरता आहे, फिरते कलर किंवा असे आपण म्हणतो ना एखाद्या साडीमध्ये 2-3 कलर दिसतात अशा, म्हणजे शाईन असतं त्या साडीवर, त्या साड्या खूप रात्रीच्या छान दिसतात. तर फॉर एक्झाम्पल ही अशी साडी तुम्ही नेसू शकता. मोरपंखी कलर आहे, हिरवा मोरपंखी तुम्ही म्हणू शकता. तर अशा प्रकारच्या पण साड्या तुम्ही रात्री विअर करू शकता. पण मोस्टली मी हे प्रेफर करेन की ह्याच्यावर हा कलर तर डार्क आहे, पण ह्याच्यावर शिमर काहीच नाही, म्हणजे शाईन नाही, टिकली वर्क असं काहीच नाही आहे. तर तुम्ही कलर मी तुम्हाला सांगते डार्क कलर असे चूज करा आणि मेकअप पण डार्क केला तरी खूप छान दिसतो रात्रीचा. तर ही पण साडी तुम्ही बघू शकता, लाईट अँड वेट आहे, ऑफिस वेअरसाठी परफेक्ट साडी आहे किंवा छोटा मोठा कार्यक्रम असेल तर त्याच्यासाठी पण बेस्ट आहे. आणि हा एकदम जास्त डार्क कलर नाही, तुम्ही बघू शकता, म्हणजे जास्त असा गडद नेव्ही ब्ल्यू पण नाही आहे आणि जास्त फेंट पण नाही. ही साडी जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी नेसली तरी पण खूप छान दिसते. आणि लास्ट तुम्ही बघू शकता जी मी विअर केली साडी, ही म्हणजे बॉटल ग्रीन कलर आहे आणि म्हणजे आता तुम्ही याची बॉर्डर बघू शकता, थोडं टिकली वर्क आहे, थोडं सिल्वर धाग्याने त्याच्यावर काम केलेलं आहे, म्हणजे थोडं शिमर आहे. जे साडी आहे ही ती त्याचा कलर पण फिरतोय, म्हणजे एक शिमर आहे, शाईन आहे त्या साडीवर. तर अशा साड्या रात्रीच्या फंक्शनला वेअर करण्यासाठी परफेक्ट आहे. तर काहीच अवघड नाही, हा आहे माझा सिंपल आणि साधा फंडा. स्त्रियांचं सौंदर्य साडीमध्येच खुलून दिसतं. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला कॉटनच्या किंवा काठपदरच्या साड्यांचं जर कलेक्शन हवं असेल, तुम्हाला बघायचं असेल तर तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तो नक्की व्हिडिओ बनवेन. आणि जेवढं पॉसिबल आहे तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.